रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सेवा रस्त्याची डागडुजी सुरू, महान कार्य च्या वृत्ताची तात्काळ दखल. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचे सातारा ते कागल या पट्ट्यातील सहा पदरीकरणाचे काम सध्या सुरू आहे. ज्या ठिकाणी उड्डाणपुलाचे काम सुरू आहे त्या ठिकाणी वाहतूक सेवा रस्त्याने वळवली आहे.
दररोज हजारो वाहने जाऊन या सेवा रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे मणक्याचे व कंबरदुखीचे त्रास वाहनधारकांना त्रास सुरू झाले आहेत. तसेच धुळीमुळे श्वसनाचे त्रास सुरू झाले आहेत. याबाबत राष्ट्रीय रस्ते महामंडळाच्या बेजबाबदारपणाची बातमी मंगळवारी महान कार्य चॅनलला लावली होती. तसेच बुधवारी महान कार्य दैनिकातून सत्य परिस्थिती मांडली होती. या बातमीची तात्काळ दखल घेऊन रस्ते महामंडळाने बुधवारी सेवा रस्त्याची डागडुजी व रस्ता करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे वाहनधारकातून समाधान व्यक्त होत आहे. नागरिक व वाहनधारकातून महान कार्य चॅनल व दैनिक महान कार्यचे आभार व्यक्त केले जात आहेत. महानकार्य न्यूजसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.